मराठवाड्याच्या हक्काचे समन्वय न्याय कायद्याप्रमाणे पैठण येथील जायकवाडी प्रकल्पाचे कायमस्वरूपी पाणी सोडण्यात यावे आणि नुकताच मिरीचे मांदाडे समितीने सादर केलेला पाण्यासंदर्भातील अहवाल शासनाने पूर्णतः फेटाळावा नसता न्याय हक्कासाठी लोकशाही पद्धतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा छत्रपती संभाजीनगर येथे दिनांक पंचवीसला शनिवारी मराठवाडा बचाव समितीचे चंद्रकांत भराट आणि सुरेश काकडे यांच्या पुढाकाराने बोलवण्यात आलेल्या बैठकीत देण्यात आलाय. शासनाने मराठवाड्यातील खासदार, आमदार, सर्व धर्मीय जनता जनार्दन यांना विश्वासात घेऊन मगच निर्णय घ्यावा, एकतर्फी निर्णय घेऊ नये. त्यासाठी मराठवाड्यातील जनतेचे मत ऐकून घेण्यासाठी एक समिती मराठवाड्यात पाठवावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
मराठवाडा बचाव समितीच्या वतीनं गोदावरी जायकवाडी धरणामध्ये वरून येणारं जे पाणी आहे त्यामध्ये प्रमोद मांदाडे मिरीच्या संस्थेच्या समितीने सात टक्के पाणी कपातीचा निर्णय घेतलेला आहे. त्याचा तशा प्रकारचा अहवाल शासनाला दिलेला आहे. हा अहवाल रद्द करण्यासाठी तीव्र अशा प्रमाणामध्ये विरोध करण्यासाठी आम्ही आज छत्रपती संभाजीनगरमध्ये गोदावरी महामंडळाच्या कार्यालयात आज चर्चा केली आणि त्याची कार्यकारी संचालक तिरुमनवार यांच्याशी चर्चा केली. त्यावेळी आमच्याबरोबर या दे राज्याचे मंत्री अतुलजी सावे, सतीशजी चव्हाण आमदार, विक्रम काळे आमदार आणि आमची मराठवाडा बचाव समितीचे अनेक कार्यकर्ते होते. आणि या पाणी टंचाईमुळे आणि या निषेधार्थ आम्ही लवकरात लवकर तीव्र अशा प्रकारचं आंदोलन उभं करणार आहोत. आता ताबडतोब त्यांनी ही दिलेली शिफारस रद्द करावी अशी आमची शासनाला विनंती आहे, अन्यथा तीव्र आंदोलन मराठवाड्यामध्ये छेडलं जाईल.
गावमाझा न्यूज करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.